नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. ही आजी आहे, तिच्या दर्शनानं आज व्हिडिओची सुरुवात करूया असं म्हटलं, कारण मी कोल्हापूरला आलेली आहे आणि कोल्हापूरला आल्यावर तिला खूप जास्त मिस करते मी आता.
बाबू, ए बाबू, कुठं आलाय? कोल्हापूर. बाबू या या बाबू, जायचं काय <laughs> बाबू?
घ्या. हा मम्मीला.
मम्मीला आणि एक तुला.
Thank you बच्चा.
आणि एक तुला.
बाबू, ते छान आहे खरं स्टँड पाठ पण छान आहे. हा कधी काल आणलाय ना?
काल.
तर हा सुंदर असा पाट काकांनी डीमार्टमधून आणलेला होता. यावर्षी जास्त काही खरेदी केलेली नव्हती नवीन अशी, फक्त हा गणोबासाठी पाट तेवढा घेतला, कारण त्यांना तो खूप आवडलेला, मग त्यांनी तो फक्त आणलेला आहे. आणि जे काही जुनं साहित्य आहे त्याच्यातूनच यावर्षी गणपतीचं डेकोरेशन करण्यात येईल. हा मागच्या वर्षीचा सुद्धा छान असा पाट आहे.
बाय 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 का बाय बाय.
कसं दिसतंय आमचं बाळ? <laughs> कशी स्टाईल आहे आमच्या परीची.
चला चला.
Tata.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
हो.
आलो.
थोडीशी सर्दी होती तरी पण फिरायला जायचंच होतं तिला, तर ती जाऊन आलीच शेवटी. आणि असे आजोबांचे लाड असतात दोन्ही, त्यामुळं मग तिला इथेच राहायला आवडतं.
हा म्हटलं तिने मगाशी फिरून आणलं त्यावेळी हा म्हटलं की नाही बरोबर.
मला सोडूनसुद्धा ती बिनधास्त राहते, त्याचं हेच तर कारण आहे.
एवढं गंभीर होऊ नको, एवढं गंभीर होते रे बा. उद्या येतो तुला. हां काय
जाऊ देत ना आजोबा.
उद्या येतो का बा?
टाटा.
तुला सांगितलं की नाही मगाशी मी? हां हां सांगितलं की नाही? सांगितलं ना मी? फिरवून आणलं की तुला, मी तिकडनं तुला फिरवून आणलं की गाडी.
काय बाबू?
ते कुठं आहे ते?
बाहेर नेऊ नको, बाहेर नेऊ नको त्याला, अजिबात नेऊ नको बाहेर. बाहेर नेऊ नको रे तिला अजिबात.
चला, चला.
काय करताय तिला?
तिला समजून सांगावं लागते आणि परत विसरली ती मगाशी.
जायचं नाही सांगितलं की नाही? दार बंद करा, घेणार नाही घरात तुला परी.
टाटा कर मम्मीला, टाटा, आईला, आईला टाटा.
अगं 8:30 लागेल की आता. अगं बाई, निघाला ना. जायचं झाले तुला.
घेणार नाही
डॉक्टर काकांनी काय सांगितलं?
आता रुसत नाही? आता काय सांगून आला तिला?
इकडे हे बघ, बाय बाय बाय, टाटा कर बाय मला.
टाटा.
आता टाटा केलं,
हा, आता तिकडे बाजूला, आता तिकडे बाजूला, आता जवळ इकडे यायचं नाही
आता काय झालं? आता ते कसं काय
लगेच.
काय मॅजिक केली बाहेर जाऊन? <laughs> हे काय आता काय नाही करत,
2 मिनिटात विसरते ती, तेवढ्यापुरतं असते ती.
आता काय नाही मग.
राऊंड मारला की मी पण नाही बसते, मग थांबतो गाडीवरून राऊंड.
तिकडे बाजूला जवळ समोर दिसायची जास्त वेळ.
कुठला
कुठला पण बंद करे,
काय करत्या मग?
दिसायला नाही पाहिजे याला.
नाही नाही, जा जा, काय आता अडचण नाही.
रडायला नको आणि परत मला थांबा.
नाही रडत.
कशी करते अगं, कशी करते काकांना ती.
का तसेच गेले गाडी चालू करायच्या?
तसंच जात्यात बरोबर.
तर दुसऱ्या दिवशीसुद्धा काका आल्यानंतर त्यांना काही दोघं सोडत नव्हते, छान असे खेळत बसलेले होते. तर म्हटलं मी पटकन जाऊन निकिताचं बाळ बघून येते. समोरच्या घरात हे छोटंसं पिल्लू आलेलं आहे, तर हिचं नाव आहे श्रीषा. कसे करायचे हात असे? अरे वा, अरे वा, अरे वा, असे असे डान्स कसा करायचा, हात पाय कसे हलवायचे. अहो प्रिन्सेस गोंडूला छान आहे. आज जे तुम्ही शूट बघताय ते जवळपास 2 ते 3 दिवसांच्या मागचं सगळं काही आहे. आणि मी पार्लरमध्ये सुद्धा जाऊन आले, स्वतःसाठी पण वेळ दिला, कारण मग मम्मी असल्यानंतर मला ह्या गोष्टी सोप्या जातात आणि मला हेच पार्लर आवडतं, कारण इथे माझ्या मनासारखा हेअरकट करता येतो मला. तर हा सुंदर हेअरकट माझा झालेला आहे आणि त्याचे फोटोज तुम्ही बघू शकताय. हे 1-2 फोटो काढायला गेले, पण परी खूपच जास्त मला काही काही करत होती, टिकली काढत होती, क्लचर काढत होती. लहान मुलांची खूप जास्त गंमत असते आणि त्यांच्यासोबत शूट करणं म्हणजे एक तारेवरची कसरतच आहे. काय केलं आजीनं? मटण. शक्यतो माझ्या माहेरी श्रावण महिना संपल्यानंतर गणपती गेल्यानंतरच मटण आणतात, पण मी आलेले होते लवकर, त्यामुळं मग बुधवारी हा मटणाचा कार्यक्रम मम्मीने घातलेला होता. आणि मस्त माझ्या आवडीचं मटण आणि रस्सा सोबत कांदा भात माझ्या सगळं आवडीचं केलेलं होतं. आणि हे सगळं सुख मला अनुभवता येतं वरचेवर, कारण मी सतत माहेरी येत असते, कारण एक बाळ माझं माहेरी असतं आणि दुसरं बाळ माझ्यासोबत असतं.
वाढणार आम्हाला मटण? हं?
त्यामुळं सतत मला मम्मीच्या हातचं जेवण अजूनसुद्धा मिळत राहतं, कारण की काही मुलींना हा आनंद फक्त वर्षातून एकदा, दोनदा, तीनदा घेता येतो, पण मी सतत येत असते, कारण एक माझं बाळ जे आहे ते मम्मीकडे असतं आणि दुसरं बाळ माझ्यासोबत असतं. जगातील कुठल्याच हॉटेलात मिळणार नाही अशी चव असते आपल्या आईच्या हाताला, कारण तिनं एवढ्या प्रेमानं ते बनवलेलंच असतं.
कसं झालं परी मटण? छान झालं.
साधं काहीही बनवलं ना तरी त्याला जगात भारी चव असते आपल्या आईच्या हाताला. आणि thank you mummy, तू इतकं छान जेवण बनवतेस मी आल्यावरती. नवीनच काहीतरी काय परी, नवीन पद्धत आहे बांगडी घालायची ही.
हो ना, हो ना.
Good girl.
काहीतरी मिळालं की खेळत राहायचं आहे ना परी? काय पण मिळालं की खेळत राहायचं घेऊन.
हो.
तुझी स्टाईल वेगळी आहे. हम्म? हे काय होतं?
बरी.
इकडे ना शक्यतो संध्याकाळच्या वेळी काका आणि बाबा गाणी म्हणत बसलेले असतात आणि मग हा असा छान टाईमपास त्यांचा चाललेला असतो आणि छान आनंदी असतं घरातलं वातावरण याच्या सगळ्याच्यामुळे. तर ह्या सगळ्या गोष्टी पण मला शेअर कराव्या वाटल्या तुमच्यासोबत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काका आणि बाबा गाणी म्हणत असतात आणि बाबूलासुद्धा गाणी आवडतात. तो काय शांत झोपलेला असतो, पण ही बारकी आमची एवढी कार्टून आहे ना, काय करेल असा नेम नाही. सध्या तर इतकं काही काय करते, बाप रे, मी काही तुम्हाला दाखवू शकत नाही, इतक्या सगळ्या गोष्टी असतात. इथं ती काकांना तिच्या मागे मागे चालायला लावत होती, अजिबात ऐकत नव्हती बिलकुल. त्यांनी थांबायचं नाही, फक्त ही सांगेल ना तेच करायचं म्हणते.
आपण तिच्या मागे चालावर नाचायचं.
तर अशा खूप जास्त गोष्टी असतात, पण मला प्रत्येक वेळी ते शूट करणं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं जमत नाही आहे, कारण कोल्हापूरला आले ना की इतके सारे माणसं असतात, त्यांच्यासोबत छान वेळ जातो आणि प्रत्येक वेळी मी फोन घेऊन बसत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्यातून खूप जास्त तुम्हाला दाखवण्यासारखं असतं काहीतरी. सध्या तरी काय शूट केलेलं होतं ना तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न केला, कारण 2 दिवसापासनं मंडळी वाट बघत असतील म्हटलं, मग त्यांच्यासाठी काहीतरी आपण दाखवूया व्हिडिओच्या मार्फत, म्हणून ह्या सगळा घाट घातला.
सगळं आमच्या परीने इथं आणून ठेवलेलं आहे. परी आता काय घेऊन येणार next? What is next? Okay, हां, कामाची आमची परी. दोन आजोबांना ताट वाढायला लागली. <laughs>
बरी सुकी भाजी आहे.
आणा लागले, पाणी घेऊन यायला. आली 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 आली.
अरे वा वा, good girl, good girl, good girl, good girl, good girl, good
Very good, very good, very good. शाबास.
Good girl. अजून काय?
मोठा.
बसू जेवायला.
बसा म्हणते तुम्हाला.
काय करू? बरं बरं.
बसा इथं.
चटई नको काय?
असू दे घेतो त्यानंतर.
दोन्हीकडे तू पण घे. वाढ या ताटात. हा, इथं इथं.
टाकशील ना? हां, शिस्तीत शिस्तीत. Yes yes yes, very good.
हा, ओके. अजून लिंबू, लिंबू दे, लिंबू. इकडे एक, तिकडे एक.
<laughs>
तिकडं इकडं. हां हां, तो पण तिकडे ठेव.
तो कुठे ठेवशील?
पलीकडे.
हां, कुठल्या ताटात ठेवशील?
पलीकडे.
हा, इकडे, इकडे.
हा हा,
हां, व्हेरी गुड सारण्या.
तर हे आणखीन एक छोटंसं बाळ आमच्या कॉलनीमध्ये जन्मलेलं होतं, तर ते पण बघायचं होतं म्हणून मग आज मी इकडे आले. आज गुरुवार होता आणि मागे तुम्ही बघू शकताय याची बहीण आणि त्याची मामे बहीण, या दोघी बहिणी चालू आहे त्यांचा कारभार काहीतरी. अशा प्रकारे लहान मुलांचं काहीतरी चालू असतं प्रत्येक घरामध्ये, तेच
सानू, ए परी,
वरती मामी मामा असतोय का?
मला तुम्हाला सांगायचं होतं.
दोघी हात पाय धुयाले की एकमेकाच्या अंगावर पाणी फेकून.
परी, हाय म्हण, हाय म्हण, हाय. सानू हाय बोल. ओके.
परी लहान असताना तिला कॅरी करायला ही कांगारू बॅग मला खूप उपयोगी पडली होती. तर मग आज मला ती भेटली म्हणून आज पुन्हा एकदा तिला बसवलं त्याच्यामध्ये. तर तिची अशी रिॲक्शन होती, कहाँ पे रखा है मम्मी मुझे, ये क्या है, असं काहीतरी तिचे एक्सप्रेशन होते.
इकडे बघायला.
आणि याच नोटवर व्हिडिओ थांबूया. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत.